नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या Dream Job या चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग ग्रुप सी आणि डी response sheet जाहीर झालेली आहे. मित्रांनो, response sheet चेक करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक टाकण्यात आलेली आहे. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तसेच मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर येणाऱ्या सर्व अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असा लॉग इन करण्यासाठी इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पोस्ट सिलेक्शनसाठी ऑप्शन दिसेल. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण ज्या पोस्टसाठी अप्लाय केलेलं आहे त्या पोस्टवर क्लिक करा. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे ऑप्शन दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, खाली click here to download option दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा. मित्रांनो, लिंकवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमची response sheet दिसेल. मित्रांनो, ही response sheet फक्त ग्रुप डीची आहे. तुमची ग्रुप सीची आणि अदर पोस्टच्या response sheet आल्या का कमेंट करून नक्की सांगा. व मित्रांनो, तुमची पोस्ट आणि तुम्हाला पडलेले मार्क कमेंट करून सांगा. तुम्हाला किती मार्क आहेत आणि तुमची कॅटेगरीसुद्धा कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.